नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना व इतर सर्व निराधार अनुदान योजनेतील लाभार्थ्यांसाठी महत्त्वाचे अपडेट आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की आता बजेट अधिवेशन होणार आहे. तीस जूनपासून बजेट अधिवेशनामध्ये आपले निराधारांचे पैसे या ठिकाणी वाढणार आहे. सरकारने तसे लेखी हमीपत्र दिलेले आहे. तर मग मित्रांनो, अनेक लाभार्थ्यांना आता सध्या दीड हजार रुपयाप्रमाणे पैसे मिळते आणि ते डी बी टीद्वारे आपल्या खात्यात जमा होते. जर डी बी टीद्वारे आपल्या खात्यात पैसे जमा व्हायचे असेल तर आपले अकाउंट हे डी बी टी लिंक असणे गरजेचे आहे. मग डी बी टी लिंक असले तरच हे पैसे जमा होत आहे. परंतु काही लाभार्थ्यांचे डी बी टी लिंक असून सुद्धा त्यांना पैसे मिळत नाही. याची अनेक कारणे आहेत. त्याचे स्पष्टीकरण हे तहसील कार्यालयातून अधिकाऱ्यांनी आपल्याला दिलेले आहे. त्या संदर्भात आपण सविस्तरपणे माहिती समजून घेऊया, कारण की आता जे वाढीव अनुदान मिळणार आहे ते जर तुम्हाला हवे असेल समजून घेणे गरजेचे आहे आणि तुमचे समस्येचे निराकरण करणे गरजेचे आहे, तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे. तर मग मित्रांनो, डी बी टी लिंक असले तरी पैसे का येत नाही, तर संभाव्य कारण आहे प्रमुख म्हणजे एन पी सी आय मॅपरमध्ये खाते लिंक नसणे. आपण काय करतो, बँकेत जाऊन आपले आधार कार्ड देतो आणि ते लिंक करा म्हणून सांगतो. बँकावाले आपल्या अकाउंटसोबत आपले आधार कार्ड लिंक करतात, पर परंतु ते एन पी सी आयमध्ये करत नाही. आपण त्यांना सांगणे गरजेचे आहे की N P C I D B T link करा, तरच ते आपले account N P C I D B T link होत असते. जरी त्यांनी केले नसेल तरी N P C I D B T link आपण स्वतः करू शकतो. एन पी सी आयमध्ये जर आपण चेक केले, एन पी सी आय वेबसाईटवर गेले आणि तुमचा आधार कार्ड नंबर टाकला आणि त्या ठिकाणी ओ टी पी व्हेरिफिकेशन करून तुम्ही बघितले तर तुम्हाला कळेल की तुमचे अकाउंट म्हणजे खाते नंबर हे लिंक आहे किंवा नाही. त्या ठिकाणी दाखवले जाते की इनॲक्टिव्ह आहे, ॲक्टिव्ह आहे. जर ॲक्टिव्ह असेल तर त्या ठिकाणी तुमचं जे काही खाते क्रमांक आहे तो कोणता खाते क्रमांक N P C I D B T link आहे. कारण की मित्रांनो, तुमच्याकडे किती खाते असले तरी कोणत्या तरी एकाच खात्याला डी बी टी लिंक होत असते. मग तुम्ही त्या ठिकाणी चेक करू शकता. जर कोणाचे डी बी टी लिंक झालेले नसेल तर तुम्ही टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करू शकता किंवा कमेंटमध्ये लिहू शकता. त्या संदर्भात तुम्हाला मार्गदर्शन केले जाईल आणि डी बी टी लिंकसुद्धा करून दिले जाईल. तर मग मित्रांनो, आणखी महत्त्वाचं कारण आहे की अयोग्य खाते निवडलेले, म्हणजे तुम्ही जर चुकीचं खातं निवडलं असेल, म्हणजे तुमच्याकडे एकापेक्षा जास्त बँक खाते असतील आणि ते चुकीचं खातं निवडलं असेल आणि त्याला लिंक झाले असेल, तुमचा डी बी टी लिंक झाले असेल किंवा आधार कार्ड लिंक झाले असेल, ते इनॲक्टिव्ह आहे, खातं बंद पडलेलं आहे, तुम्ही वापर करत नाही, मग त्या एन पी सी आयमध्ये मॅप झाले असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला पैसे जमा होणार नाही. जरी पैसे त्या ठिकाणी जमा झाले तरी तुम्हाला काढता येणार नाही. त्यासाठी तुम्ही एन पी सी आयमध्ये तुम्ही चेक करू शकता आणि खाते बदलून घेऊ शकता.
योजनेत पात्रता निकष पूर्ण नस नाही. योजनेत पात्रता निकष पूर्ण नाही म्हणजे तुमचे D B T link आहे, सर्व काही क्लिअर आहे, पण तुम्ही जर योजनेसाठी पात्रता नसेल तर योग्य प्रमाणपत्र दाखला हे तहसील कार्यालयात दिलेले नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी अपात्र ठरू शकता. जसे की उत्पन्नाचा मर्यादा तुमची वाढली असेल, तुम्ही जास्त उत्पन्न मर्यादेत असेल, लाभार्थी यादीत नाव नसेल किंवा दस्तऐवज अपूर्ण असतील तर तुम्ही त्या ठिकाणी अपात्र ठरू शकता. तुमचं D B T link असून सुद्धा तुमचे पैसे येणार नाही. तसेच ई के वाय सी पूर्ण न झालेली चुकीची माहिती असेल तर मग मित्रांनो आधार, नाव, जन्मतारीख, बँक खात्याचे डिटेल मिसमॅच असतील तर पैसे अडकतात. म्हणजे आधार कार्डवर वेगळे नाव आहे आणि तुमच्या बँक अकाउंटवर वेगळे नाव आहे, तर त्यावेळेस तुमची जन्मतारीख वेगळी आहे आणि इथली जन्मतारीख वेगळी आहे, वय वेगळं आहे, तर त्यावेळेस बँक खात्याचे डिटेल चुकलेले आहे तर तुम्हाला पैसे मिळणार नाही. म्हणजे D B T link असले तरी तुम्हाला पैसे खात्यात येणार नाही, कारण की त्या ठिकाणी मिसमॅच होत आहे. नंतरचं महत्त्वाचं कारण आहे D B T link असले तरी पैसे येत नाही, त्याचं बँक खाते बंद असणे, इनॅक्टिव्ह असणे. बंद किंवा जुने खाते एन पी सी आयमध्ये लिंक असल्यास पैसे ट्रान्सफर होत नाही. जर तुम्ही ई के वाय सी केलेली नसेल, तुमचं खाते बंद असेल तर त्या ठिकाणी तुमचं, अ, तुम्हाला पैसे मिळणार नाही. तर हे प्रमुख कारणे आहे. तसेच मित्रांनो D B T link असून सुद्धा तुम्हाला पैसे मिळत नसेल तर आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुम्ही तहसील कार्यालयात जाऊन आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन केलेले नसेल. मग तुम्हाला जर पैसे पाहिजेत असेल तर तुम्ही तहसील कार्यालयामध्ये जाऊन आधार ओ टी पी व्हेरिफिकेशन करा आणि तहसील कार्यालयात जाऊन तुम्ही त्या ठिकाणी विचारा की तुम्हाला कोणतला, आणि तहसील कार्यालय संजय गांधी विभागात जाऊन तुम्ही विचारू शकता की मला पैसे येत नाही, तर डी बी टी पोर्टलवर चेक करून किंवा जे काही पोर्टल आहे, जे याद्या आहेत त्याच्यात चेक करून मला सांगा की माझी समस्या काय आहे आणि मला का पैसे येत नाही, तुम्ही त्या ठिकाणी विचारू शकता. तसेच मित्रांनो आणखी एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुमचे आधार कार्ड अपडेट नसणे. अनेक वर्षापासून आपण आधार कार्ड काढलेले असते आणि त्याचे जर अपडेट केलेले नसेल, मोबाईल नंबर लिंक नसेल तर त्या ठिकाणी तुमचे D B T link होऊ शकत नाही आणि तुम्हाला पैसेसुद्धा येऊ शकत नाही. तर अशा प्रकारची महत्त्वाची कारणे आहेत की ज्यामुळे D B T link असूनसुद्धा तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळत नाही. तर मग मित्रांनो अशा पद्धतीने तुमची जर काही समस्या असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की लिहा आणि टेलिग्राम चॅनलवरती मेसेज करू शकता. तसेच मित्रांनो तुमचे काही अडचण असेल तर संजय गांधी निराधार अनुदान योजना जो विभाग आहे त्यामध्ये जाऊन चौकशी करा आणि ज्या काही त्रुटी असतील त्या लवकरात लवकर तीस जूनपर्यंत पूर्ण करा, तरच तुम्हाला जुलै महिन्याचा हप्ता मिळणार आहे आणि जे वाढीव मानधन नंतर होईल ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहे आणि थकीत पैसे सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. त्यासाठी लवकरात लवकर D B T link करून घ्या आणि काय समस्या असतील त्या सोडवून घ्या. अशा प्रकारची महत्त्वाची अपडेट होती. आपण व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.